होतोय. श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला चोराडकरांच्या ओपनच्या मैदानातला सात नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभू बाजीवर खडकवासला सांडू मिस्त्री तळेगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोर्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला पैलवान निखिल शेठ कोरडे आणि पैलवान प्रवीण शेठ दसवडकर यांचा संघर्ष योद्धा बुलट पाहिला आणि त्याच्यासोबत सांडू मिस्त्री तळेगाव यांचा लक्षा पाहिला. लक्ष आणि बुलट आजच्या या म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं चोराडकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी केले संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी.
सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कुमारी सई राहुल पांढरे धर्मवीर राहुल पांढरे चिखले या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न कुमारी सई राहुल पांढरे, धर्मवीर राहुल पांढरे चिखली, विजय वाघमोडे साहेब मालेगाव, रणजित अर्जुन फौजी, प्रदीप नाना खोमणे आणि भैया पांढरे यांची नवीन खरेदी काना पाहला आणि त्याच्यासोबत डीएसपी ग्रुप अंबरनाथ आकाश चव्हाण, गणेश चव्हाण यांचा तुफान पाहिला. काना आणि तुफान आजच्या या चोराडेकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं चोराडकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आणि या मैदानातील पाच नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी भरत जोगेश्वरी प्रसन्न विश्वजित देशमुख मिलिटरी अपसिंगे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न आई जोगेश्वरी प्रसन्न विश्वजित दादा देशमुख आपसिंगे मिलिटरी यांचा या ठिकाणी चित्र्या पाहिला आणि त्याच्यासोबत अमोल पवार, सोमनाथ पवार, आकाश साठे, एस पी ग्रुप मावळ मोशी यांचा इंद्रा पाहिला. इंद्रा आणि चित्र्या आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी पात्र गेले छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी.
आजच्या या मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न समर्थ अजित शेठ वेगळे सरपंच घोटावडे मुळशी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रोकडेश्वर समर्थ अजित शेठ भेगडे सरपंच घोटावळे मोशी यांचा लक्षा पाहिला आणि त्याच्याबरोबर कुमारी राजनंदिनी विक्रम डोंगरे, आबा डोंगरे वाई आणि भैया डोंगरे वाईकरांचा नंद्या पाहिला. नंद्या आणि लक्षा आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
चोराडकरांचं एक पारंपरिक मैदान म्हसोबा देवाचं आणि या मैदानातील तीन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म हाऊस चिंचाळे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे, कुमार अवतार पवार आणि बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांचा अर्जुन पाला आणि त्याच्यासोबत सागर शेठ कटरे कटरेवाडी घानंद, आराधना बार खरसुंडी आणि पॉवर प्लस कराड यांचा बाब्या पाहिला. बाब्या आणि अर्जुन आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी केले ऑलराऊंडर आप्पाडावर कारुणकरांनी.
आणि आजच्या या मैदानामध्ये फायनल साठी एक आणि दोन नंबर साठी अट्टी आणि तट्टीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल पंचांनी दोन्ही साईडचा कॅमेरा पाहून या ठिकाणी निकाल दिला आणि तो निकाल आजच्या या मैदानातील एक आणि दोन नंबरचे मानकरी या दोघांनी या ठिकाणी एक नंबर आणि दोन नंबर विभागून या ठिकाणी एक आणि दोनचं बक्षीस दिलं जाईल. त्यातले पहिले मानकरी जे हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान शनी शिंगणापूर याही गाडीला या ठिकाणी एक आणि दोन नंबरचं बक्षीस विभागून दिलं जाईल.
सुंदर अशी गाडी पाहिली. गटाला आणि सेमीला वैशिष्ट्य आहे. या मैदानामध्ये एकही सामना झाला नाही. सामना झाला फायनलला, तोही झाला प्रथम आणि द्वितीय मध्ये. लक्षात घ्यायचे, दोन्ही बैलगाडी मालकांना या ठिकाणी प्रथम क्रमांक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. दोन्हीची रक्कम एकत्र दोघांना रक्कम विभागून दिली जाईल आणि प्रथम आणि द्वितीय चिठ्ठीवरती या ठिकाणी ढाल दिली जाईल. असं वैशिष्ट्यपूर्ण मैदान आणि बकऱ्यासाठी आता बैलगाडी मालकाने विचार करायचा आहे. <laughs> सुंदर अशी गाडी पाहिली. जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर साईनाथ भवार आणि आप्पा मोरलाप्पा पारगावकर यांचा चित्र्या पाल आणि त्याच्याबरोबर शिवम डेअरी फार्म दहेगाव दहेगावकरांचा पाखऱ्या ते आजच्या मैदानातील प्रथम आणि द्वितीय क्रमांकासाठी विभागून मानकरी.
आणि सामन्यातली दुसरी गाडी आजच्या या मैदानातील एक आणि दोन नंबरची विभागून दिलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवा प्रसन्न अनुजा नितीनाबा सेवा हडपसर रिया प्रदीप दे बदलापूर याही गाडीला या ठिकाणी सन्मानित केलं जाईल. हा बोला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न कुमारी अनुज आणि कुमार देवराज नितीनाबा सेवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप गीते वसंत गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्याबरोबर कुमारी आरोही पंकज घाडगे विजय घाडगे फौजी शिरसवडी यांचा रायफल पळाला.
किती दिवसात रोज नको आता बोलायचं.
रायफल आणि पाखऱ्या आणि चित्र्या आणि पाखऱ्या या दोन्ही बैलगाडी मालकांचं आजच्या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय विभागून नंबर देण्यात आला. विजय बैलगाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन.